कुंभ राशी दैनिक राशिफल 4 जानेवारी 2026. खूपच चांगली बातमी मिळणार. मित्रांनो, जय श्री गणेश. स्वागत आहे तुमचा भविष्यवेध मराठी या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या लोकांसाठी 4 जानेवारी 2026 हा दिवस आशेचा नवा प्रकाश घेऊन येत आहे. गेल्या काही काळापासून चालू असलेली मानसिक धावपळ, अनिश्चितता आणि पुढे काय होणार ही चिंता आज हळूहळू कमी होण्यास सुरुवात करेल. ग्रहांची स्थिती सूचित करते की नियती आता तुमच्या बाजूने हालचाल करत आहे. आजचा दिवस केवळ एक सामान्य दिवस नसून तो तुमच्या जीवनात सकारात्मक वळण देणारा ठरू शकतो. मनात दडलेली अपेक्षा, प्रार्थना किंवा इच्छा आज कोणत्या ना कोणत्या स्वरूपात पूर्ण होण्याचा संकेत मिळेल. विशेष म्हणजे आज मिळणारी एखादी चांगली बातमी तुमचा आत्मविश्वास वाढवून तुम्हाला नव्या उमेदीने पुढे जाण्याची ताकद देईल. 1. दिवसाची सुरुवात आणि ग्रहस्थितीचा संकेत. 4 जानेवारी 2026 रोजी कुंभ राशीवर शनी, गुरु आणि चंद्र यांचा विशेष प्रभाव जाणवेल. शनी स्वतःच्या शिस्तीच्या आणि कर्मफलाच्या तत्वानुसार तुमच्या प्रयत्नांना न्याय देण्याच्या भूमिकेत आहे, तर गुरु तुमच्या बाजूने उभा राहून अडकलेले मार्ग मोकळे करत आहे. सकाळी उठल्यापासूनच मनात एक वेगळीच स्थिरता आणि आत्मविश्वास जाणवेल. मागील काही दिवसांपासून असलेली अस्वस्थता, संभ्रम किंवा भीती हळूहळू कमी होईल. आजचा दिवस तुम्हाला आतून सांगेल की आता परिस्थिती तुमच्या बाजूने वळत आहे आणि जे काही थांबले होते ते पुन्हा सुरू होणार आहे. 2. खूपच चांगली बातमी कुठल्या स्वरूपात येऊ शकते? आज मिळणारी चांगली बातमी अचानक येऊ शकते आणि ती ऐकून मनाला मोठा दिलासा मिळेल. काही कुंभराशीच्या लोकांना नोकरीत बदली रद्द होणे, नवीन जबाबदारी, प्रमोशन किंवा अधिक पगाराची ऑफर मिळू शकते. ज्यांनी मुलाखत दिली होती किंवा अर्ज केला होता त्यांना सकारात्मक उत्तर येण्याची शक्यता आहे. व्यावसायिक लोकांसाठी अडकलेला व्यवहार पूर्ण होणे, जुना क्लायंट परत संपर्क साधणे किंवा नवीन मोठी संधी मिळणे शक्य आहे. कुटुंबाशी संबंधित बाबतीतही आनंदाची बातमी मिळू शकते, जसे की विवाह ठरणे, संततीविषयक शुभ माहिती, घर किंवा जमिनीच्या व्यवहारात यश मिळणे. ही बातमी तुमच्या भविष्यासाठी खूप महत्त्वाची ठरू शकते. 3. आर्थिक स्थिती आणि पैशांशी संबंधित संकेत. आर्थिक बाबतीत आजचा दिवस कुंभ राशीसाठी दिलासादायक आहे. गेल्या काही काळापासून जे आर्थिक दडपण जाणवत होते ते कमी होण्याची स्पष्ट चिन्हे दिसतील. थांबलेले पैसे, कर्जाची रक्कम किंवा अपेक्षित उत्पन्न मिळण्याची शक्यता आहे. काही लोकांना अचानक आर्थिक लाभाची माहिती मिळू शकते किंवा भविष्यातील आर्थिक सुरक्षिततेबाबत आश्वासक संकेत मिळतील. गुंतवणूक, बचत किंवा नवीन आर्थिक योजना आखण्याचा विचार मनात येईल. आज घेतलेले आर्थिक निर्णय पुढील काही महिन्यात फायदेशीर ठरू शकतात. त्यामुळे आत्मविश्वासाने पण विवेकबुद्धीने पुढे जाणे योग्य ठरेल.
4. करिअर, नोकरी आणि व्यवसाय. करिअरच्या दृष्टीने आजचा दिवस कुंभ राशीसाठी टर्निंग पॉइंट ठरू शकतो. नोकरी करणाऱ्या लोकांना वरिष्ठांकडून विश्वास, प्रशंसा किंवा महत्त्वाची जबाबदारी दिली जाऊ शकते. तुमचं काम आज इतरांच्या नजरेत येईल आणि तुमच्यावर असलेला दबाव कमी होईल. काही लोकांसाठी नोकरी बदल, नवीन प्रोजेक्ट किंवा दूरच्या ठिकाणाहून कामाची संधी येऊ शकते. व्यवसायात नवीन ओळखी तयार होतील आणि एखादी चर्चा भविष्यात मोठा फायदा देणारी ठरेल. आज केलेले प्रयत्न तात्काळ परिणाम न दाखवले तरी लवकरच त्याचे सकारात्मक फळ मिळेल याची खात्री ठेवा. 5. कौटुंबिक आणि व्यक्तिगत जीवन. आजचा दिवस कुंभ राशीच्या लोकांसाठी कौटुंबिक पातळीवर समाधान देणारा आहे. घरात मागील काही काळापासून जी अस्वस्थता, तणाव किंवा मौन होते ते हळूहळू कमी होईल. कौटुंबिकातील एखादी व्यक्ती तुमच्याशी मन मोकळं करून बोलेल, ज्यामुळे गैरसमज दूर होतील. काही जणांसाठी कौटुंबिक संबंधित शुभ निर्णय आज निश्चित होऊ शकतो. घर, मालमत्ता, वाहन किंवा स्थलांतरासंदर्भात सकारात्मक चर्चा होण्याची शक्यता आहे. वैयक्तिक आयुष्यात तुम्हाला स्वतःसाठी वेळ मिळेल आणि मनात साचलेली चिंता कमी होईल. आज तुम्हाला जाणवेल की तुमच्या पाठीशी तुमची माणसं उभी आहेत. 6. प्रेम, नातेसंबंध आणि भावनिक स्थिती. प्रेम संबंधांमध्ये आज एक वेगळ्याच स्थैर्याचा आणि विश्वासाचा अनुभव येईल. जोडीदाराकडून समजून घेण्याची, पाठिंबा देण्याची भावना मिळेल. काही दिवसांपासून असलेले वाद, गैरसमज किंवा दुरावा आज संवादातून मिटू शकतात. अविवाहित कुंभराशीच्या लोकांसाठी एखादी ओळख हळूहळू जवळीक वाढवणारी ठरू शकते किंवा एखादा चांगला प्रस्ताव कानी पडू शकतो. भावनिकदृष्ट्या आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, कारण मनावरचं ओझं कमी होईल आणि हृदयात पुन्हा सकारात्मक भावना निर्माण होतील. 7. आरोग्य आणि मानसिक अवस्था. आरोग्याच्या दृष्टीने आजचा दिवस एकूणच अनुकूल आहे. दीर्घकाळ मनावर असलेला ताण, चिंता किंवा अस्वस्थता आज काही प्रमाणात कमी होईल. मानसिक शांती मिळाल्यामुळे शरीरावरही त्याचा चांगला परिणाम दिसून येईल. काही जणांना झोप, भूक किंवा ऊर्जा यामध्ये सुधारणा जाणवेल. मात्र कामाच्या ओझ्यामुळे थकवा जाणवू शकतो, त्यामुळे स्वतःकडे दुर्लक्ष करू नका. थोडी विश्रांती, सकारात्मक विचार आणि नियमित दिनचर्या ठेवल्यास आजचा दिवस आरोग्यदायी आणि उत्साहपूर्ण ठरेल. 4 जानेवारी 2026 हा दिवस कुंभ राशीसाठी दिलासा, समाधान आणि आनंद देणारा ठरेल. आज मिळणारी चांगली बातमी तुमच्या आयुष्यातील अनेक शंका दूर करू शकते आणि पुढील प्रवास अधिक स्पष्ट करू शकते. करिअर, आर्थिक स्थिती, नातेसंबंध किंवा कौटुंबिक जीवन, कोणत्या ना कोणत्या क्षेत्रात सकारात्मक बदलाची चाहूल लागेल. आजचा दिवस तुम्हाला हे शिकवेल की संयम, मेहनत आणि विश्वासाचे फळ उशिरा का होईना पण नक्की मिळते. मन शांत ठेवा, संधी स्वीकारा आणि स्वतःवर विश्वास ठेवा, कारण आजचा दिवस तुमच्यासाठी नवीन सुरुवातीचा मजबूत पाया ठरू शकतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री महालक्ष्मी लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.